गोंदवले बुद्रुक येथील श्री संत गाडगे महाराज आश्रमशाळेत जिल्हास्तरीय भटके व विमुक्त दिन उत्साहात साजरा. राज्य शासनाच्या वतीनं 31 ऑगस्टला भटके व विमुक्त दिन साजरा करण्यात येतो. या निमित्तानं इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीनं श्री संत गाडगे महाराज आश्रमशाळेत आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या जिल्हास्तरीय कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सौ सोनिया गोरे, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या उपसंचालिका कांचन जगताप, निरीक्षक सुनील करचे, मंत्रालय सांख्यिकी विभागाचे उपसंचालक विक्रम देशमुख, विक्रांत मोरे, भटके विमुक्त जमाती संस्थेचे अध्यक्ष भाई माने, गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे, सरपंच जयप्रकाश कट्टे, उपसरपंच संजय माने, संचालक बाळासू माने, शिवाजीराव महानवर, हनुमंत शिंदे महाराज, राजाभाऊ देशमुख, हरीश गायकवाड, महादेव नाळे, विष्णुपंत कट्टे, एम के भोसले, शिवाजीराव भोसले, बाळासू रणपिसे, अरुण कट्टे, तानाजी शिंगाडे, डॉक्टर राजेंद्र अवघडे, जगन्नाथ कट्टे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. जिल्ह्यातील विविध आश्रमशाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलागुणांना तसेच वाघमोडेवाडी व कचरेवाडी येथील गजी मंडळांनी सादर केलेल्या गजी नृत्याला उपस्थितांनी उत्स्फूर्त दाद दिली. उपसंचालिका कांचन जगताप यांनी इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या विविध योजनांची माहिती दिली. श्री MD Dadas यांनी सूत्रसंचालन केलं. DD Kadam यांनी आभार मानले. यावेळी मंत्री जयकुमार गोरे काय म्हणाले पाहूयात.
महाराष्ट्र सरकारच्या वतीने खास करून इतर मागास बहुजन कल्याण विभाग महाराष्ट्र शासनाच्या विभागामार्फत या ठिकाणी होत असलेला हा कार्यक्रम आणि हा कार्यक्रम ज्या निमित्तानं होतोय, भटके आणि विमुक्त दिन म्हणून आजचा दिवस या ठिकाणी साजरा होतोय आणि समाजातल्या ह्या सर्वात मागासलेल्या ज्यांचं जीवन हे भटकंतीचं आहे, स्वतःचं जीवन जगण्यासाठी कायम फिरतं राहून स्वतःचा उदरनिर्वाह ज्या लोकांना करायला लागतो, ज्यांच्याकडं स्थावर राहण्याची ठिकाणच नाहीत, असा हा भटका विमुक्त समाज. आणि या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी त्या समाजाची मुलं शिकली पाहिजेत, शिकून स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजेत, त्यांना जीवनामध्ये जीवन जगण्यासाठी मानाचं स्थान मिळालं पाहिजे, समाजामध्ये सन्मान मिळाला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका सरकारच्या वतीनं या ठिकाणी घेतली. आणि आपण बघतो आता की या सगळ्या समाजातल्या मागास आणि अतिमागास घटकातील या समाजाला समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याची प्रक्रिया आता वेगानं चालू आहे. आणि त्याचाच भाग म्हणून 31 ऑगस्ट हा दिवस भटके विमुक्त दिवस म्हणून साजरा या ठिकाणी होतोय. आणि आज या संस्थेमध्ये हा दिन साजरा होतोय. त्यांनी संत गाडगे बाबा एक थोर समाजसेवक, या सगळ्या उपेक्षित वंचित घटकाला न्याय देणारं, त्यांना बळ देणारं आणि त्यांना समाजाच्या प्रवाहामध्ये आणण्याचा हा प्रवास गाडगे बाबांनी खूप पूर्वी चालू केला आहे. तो सातत्यानं पुढे घेऊन जाण्याचं काम करत असलेली ही संस्था, जी आदरणीय यशवंत बाबांच्या पदस्पर्शानं पावन झाली, कर्तृत्वानं उभी राहिली आणि अशा अनेक शाळा, खास करून महानवर सरांची शाळा असेल, ही शाळा असेल, अशा या संस्थेच्या अनेक शाळा आहेत की ज्या शाळा खूप उत्तम असं काम गेल्या अनेक वर्षापासून करतायत. देशमुख इथं आले, देशमुखांची शाळा असेल. आणि या अशा या कार्यक्रमासाठी आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या सन्माननीय प्रांत मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. कंचन जगताप सहाय्यक संचालक आहेत, त्यांचंही स्वागत या ठिकाणी करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले या संस्थेचे संचालक आणि या संस्थेचं कामकाज अति उत्तम प्रकारे चालवत असलेले आमचे मित्र सन्माननीय बाळासाहेब माने या ठिकाणी उपस्थित आहेत.
शिवाजी महानवर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी खूप चांगली संस्था, खूप शाळा चांगली या ठिकाणी चालवतात आणि यामध्ये खूप चांगलं काम त्यांचं आहे. राजाभाऊ देशमुख, मारुती महाराज, बाळासाहेब पिसे, गट शिक्षण अधिकारी पिसे साहेब आणि खास करून या शाळेचा सगळा शिक्षक स्टाफ असेल, गावातले ग्रामस्थ, परिसरातले ग्रामस्थ बंधू आणि भटक्या विमुक्त समाजातील आलेले सगळे समाज बांधव आणि खास करून मोठ्या संख्येने उपस्थित असलेले या ठिकाणी विद्यार्थी बांधव भगिनी. वास्तविक हा कार्यक्रम खूप गडबडीत आज होतोय आणि बाळासाहेबांनी 2-3 दिवसापूर्वी त्यांचे सहकारी ते माझ्याकडे आले आणि मला सांगितलं, भाऊ काही झालं तर तुम्ही या कार्यक्रमाला आलं पाहिजे. आणि बाळासाहेब, भटक्या विमुक्तांच्या या कार्यक्रमाला येणं माझं कर्तव्य आहे. तो कार्यक्रम ज्या संस्थेमध्ये आहे त्या यशवंत बाबांची संस्था आहे आणि बाबांनी मला राजकारणात आल्या आल्या पहिले आशीर्वाद मला बाबांनी दिलेले आहेत आणि त्या आशीर्वादाची मला कायम जाणीव आहे. बाबांनी माझ्या राजकारणी खूप कमी कालखंड आम्हाला मिळाला असला तरी सुद्धा त्या कालखंडामध्ये माझ्यामध्ये असलेले नेतृत्वगुण खऱ्या अर्थानं कोणी बघितले असतील तर ते बाबांनी बघितले होते. आणि त्यावेळी बाबांनी सांगितलं होतं, जातानाही बाबांचं म्हणणं होतं की आमच्या बाळासाहेबांकडे लक्ष द्या, आमच्या संस्थेकडे लक्ष द्या. आणि काही झालं, कसली परिस्थिती आली तरी कायम या संस्थेच्या पाठीशी राहण्याची भूमिका संजयराव मी कायम घेतलेली आहे, कसल्याही परिस्थिती घेतलेली आहे. त्यामुळं आज या संस्थेमध्ये तुम्ही मला निमंत्रण दिलं तेव्हा माझं येणं हे राजकारणाच्या आणि बाकी सगळ्या गोष्टीच्या पलीकडचं आहे. त्यामुळं या ठिकाणी येताना मला मनापासून आनंद होतो. बाबांची आठवण होती, मला आठवतं की याच ठिकाणी इथंच अनेक बाबांच्या सोबत मी कार्यक्रम या ठिकाणी केलेले आहे आणि आज या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. खूप वेळ होती, कदाचित या संस्थेत कार्यक्रम नसता तर मी कार्यक्रम घेतलाही नसता. त्यामुळं आज या ठिकाणी येत असताना मनाला आनंद होतो. आणि ही शाळा म्हणजे महानवर सर आपली असेल, ही असेल, किंबहुना संत गाडगेबाबा मिशनच्या या राज्यातल्या सगळ्या शाळा असतील, या सगळ्या शाळा या समाजातल्या वंचित असतील, अगदी बेवारस असतील, ज्यांच्याकडे कुठलंच साधन नाही जीवन जगण्याचं, शिकण्याचं, अशा मुलांना शिक्षण देण्याचं काम म्हणजे खऱ्या अर्थानं भटक्या विमुक्तांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी होताना आपण सगळे बघतो. पंडित दीनदयाल जींचं नाव अलीकडे या सगळ्या भटक्या विमुक्तांच्या सगळ्या योजनांच्या बाबतीत खूप आग्रहाने घेतलं जातं आणि खास करून भारतीय जनता पक्ष अलीकडच्या कालखंडामध्ये आमचा अगदी संघ परिवार असेल किंवा या अनुषंगिक असणारे सगळे परिवार या भटक्या विमुक्तांसाठी खूप ताकदीनं काम करतात आणि खास करून ग्रामविकास खात्याच्या माध्यमातूनही आम्ही काम करतो. आता इतर मागास बहुजन कल्याणच्या माध्यमातून असणाऱ्या सगळ्या स्कीम्स ताईंनी आता सांगितल्या की समाजाच्या या घटकाला, उपेक्षित घटकाला बळ देण्यासाठी काय काय करतो. हॉस्टेल्स असतील, बाकीच्या गोष्टी असतील, शासकीय अनुदान असेल, शिकले पाहिजेत म्हणून संस्था उभ्या करण्याचं काम असेल किंवा या भटक्या विमुक्तांना मानाचं समाजामध्ये स्थान मिळालं पाहिजे म्हणून त्यांची शक्तिस्थानं बळकट करण्याचं काम असेल, हे सगळी कामं आता सरकारच्या माध्यमातून होताना दिसतात. अगदी आमचा संघ परिवार असेल, आमची सगळी ही भारतीय जनता पक्षाची टीम असेल, ही सगळी ताकदीनं काम करत असते. त्यामुळं खास करून मी आपल्याला सांगेन की मी आता ग्रामविकास खात्याचं काम करतो आणि कधी नव्हे तेवढं मोठं उद्दिष्ट या ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून आमच्या बेघरांना घर देण्याचं उद्दिष्ट आज या राज्याला मिळालं आहे. म्हणजे साधारण मागच्या 8 वर्षामध्ये 10,26,000 घर ही महाराष्ट्राला मिळालेली होती. आणि मी राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री झालो, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब झाले आणि त्यांनी प्रचंड ताकदीनं आदरणीय मोदीजींच्याकडे, शिवराजसिंग चव्हाण साहेबांच्याकडे आग्रहानं या राज्यासाठी घरकुलांची मागणी केली आणि बेघरांसाठी घर मिळालं पाहिजे ही भूमिका घेतली. आणि मला सांगायला आनंद होतो की जेवढं घरकुलाची मागणी किंवा प्रस्ताव प्रलंबित होते ते साधारण 30 लाख प्रस्ताव प्रलंबित होते. ते 30 लाखच्या 30 लाख प्रस्ताव या 6 महिन्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून या राज्याला मिळाले. आणि आता खास करून त्यामध्ये भटक्या विमुक्तांना ते घर मिळालं पाहिजे ही भूमिका प्राधान्यानं आपण घेतलेली आहे. आणि या भटक्या विमुक्तांना खास करून जागाच नसते, जमीन नसते, भूमी नसतात, घर कुठं बांधायचं, त्यांना कसं घर मिळणार, या सगळ्या गोष्टी आपण बघतो. त्यावेळी शासनानं निर्णय घेतला की या लोकांना घराला जागा उपलब्ध करून देण्यासाठी प्रति घर 1 लाख रुपयाचं अनुदान देण्याचा निर्णय घेतला. आणि एक असा एखादा ठिकाण आपण बघतो ज्या ठिकाणी सगळ्या भटक्या विमुक्तांना घरकुल मंजूर करून सामुदायिक जागा घेऊन आपण त्या ठिकाणी घरकुल कसं बांधता येईल असे अनेक प्रोजेक्ट आता हातामध्ये घेतलेले आहेत. आणि या भटक्या विमुक्तांना मानाचं सन्मानाचं घर, हक्काचं घर देण्याचा पण या मानाचं हक्काचं घर आता त्यांना मिळालं पाहिजे अशा पद्धतीचा निर्णय शासनाच्या माध्यमातून. मी बसणार नाही, बसा इथंच, आता मी जाणार आहे बोलून बस. तर माझी जागा घ्यायला आमचे पण आले नाही. त्यामुळं आपल्या सगळ्या या समाज घटकाला ताकद देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत असतं. अनेक ठिकाणी बघतो की भटक्या विमुक्तांचे जे जे तांडे आहेत, ज्या वस्त्या आहेत, जिथं पायाभूत सुविधा नाही, ज्या ठिकाणी त्यांना स्मशानभूमीची व्यवस्था नाही, बाकी सगळ्या अडचणी आहेत. अनेकदा असं होतं की समाजातले मुख्य घटक या लोकांना आपल्या ह्या सामुदायिक व्यवस्था त्या वापरायला कधी कधी अडचणी निर्माण करतं. त्याच्या बाबतीतले कायदे असतील, त्याच्या बाबतीतले नियम असतील, याही बाबतीत शासन जागरूक होऊन आता त्यांना बळ देण्याचं काम शासनाच्या माध्यमातून होतंय. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी करत असताना हा समाजातला वंचित घटक, भटका घटक आहे जो, हा समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे, ही भूमिका ठामपणे आज सरकारच्या माध्यमातून घेतली जाते. हीच भूमिका संत गाडगेबाबांच्या माध्यमातून खूप पूर्वी घेतली होती, त्याच अनुषंगानं हे सगळं कार्य आज पुढे चाललंय आणि तेच काम पुढे नेण्याचं काम आज आमचं भारतीय जनता पक्षाचं सरकार आदरणीय मुख्यमंत्री मोदी यांच्या नेतृत्वाखाली करते, याचा मला मनापासून आनंद आहे. आज आमचं इतर मागास बहुजन कल्याण विभाग खूप काम करते, खास करून सावे साहेब असतील आणि त्यांचे सगळे सहकारी असतील, हे सगळी माणसं खूप ताकदीनं या समाजातल्या विविध घटकांना न्याय मिळाला पाहिजे. एकच घटक नाही, हा भटका वंचितच नाही, या समाजातल्या प्रत्येक घटकाला आज खास करून आपण बघतो सारथीच्या माध्यमातून मराठा समाज बांधवांना सुद्धा या सगळ्या सवलती मिळाल्या पाहिजे, त्यांना समाजामध्ये शिक्षण घेताना अडचण आली नाही पाहिजे आणि याहीसाठी सारथीच्या माध्यमातून प्रयत्न केला जातो. आज बघतो सगळ्या SEBCच्या सवलती असतील, त्या सगळ्या सवलती, आता फीची सवलत पूर्वी मराठा समाज बांधवांच्या मुलांना नव्हती, आता ती सवलत आता चालू झाली, त्यांनाही ती सवलत आता त्यांना मिळते. आता जे हॉस्टेल आपण बघतो मागासवर्गीय भटक्यांसाठी वंचितांसाठी बांधत होतो, आता मराठा समाजा बांधवांसाठी हॉस्टेल बांधण्याचा निर्णय आपल्या सरकारनं घेतला. मराठा समाज बांधवातली काही मुलं उच्च शिक्षणासाठी परदेशी जाते, त्याला सारथीच्या माध्यमातून आता शिष्यवृत्ती देण्याचा निर्णय घेतला आणि अनेक लोक मुलांनी त्याचा लाभही घेतला. त्यामुळे जी समाजातली असमानता होती आणि काही घटकांना वाटायचे का त्यांना मिळते आम्हाला मिळत नाही, आमच्यावर अन्याय होतो, तो सगळा अन्याय दूर करण्याचं काम खऱ्या अर्थानं कुणी केलं असेल तर ते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली 14ला झाला असेल, आत्ता चालू झाला असेल, त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या कालखंडात झाला असेल, हे काम खऱ्या अर्थानं पुढे नेण्याचं काम आता सरकारच्या माध्यमातून होतंय. त्यामुळे भटक्या विमुक्तांना सन्मान देणं, त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणं, समाजामध्ये मानाचं स्थान देणं, हे जे काम आणि ही जबाबदारी खऱ्या अर्थानं आपण नेतृत्व करणाऱ्या सगळ्या लोकांची जबाबदारी आहे. आणि या समाजातला कुठलाही घटक असा राहिला नाही पाहिजे किंवा त्याच्या मनामध्ये असुरक्षितता निर्माण झाली नाही पाहिजे की आम्ही समाजामध्ये आहोत का नाही, आम्हाला या ठिकाणी बसणं उचित आहे का नाही, आम्हाला या ठिकाणी जाणं उचित आहे का नाही. त्यामुळं अनेकदा बघतो हा समाज कधीतरी वाम मार्गालाही लागतो.
आपल्याला जेव्हा प्रवाहातून बाजूला राहिलेला समाज हा कायम वाम मार्गाला लागतो हे आपण अनुभवलेलं आहे. म्हणजे आज आपण बघतो गडचिरोलीला गेला तर पूर्वीचं गडचिरोली आणि आताचं गडचिरोली आपण हा जो बदल बघितला, ज्या ठिकाणी विकास होतोय, ज्या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये घेऊन येतोय तो समाज मुख्य प्रवाहामध्ये आल्यानंतर चांगलं जीवन जगायला लागतो, हे या निमित्तानं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणी मनापासून या ठिकाणी या कार्यक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि जे काम आपण आपलं चाललंय ते आणखीन उत्तम प्रकारे आपण या सगळ्या संस्था चालवाव्यात अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि मी बाळासाहेब, तुम्ही कानात मला म्हणला की आम्हाला 11वी पाहिजे, 12वी पाहिजे, आणखीन काहीतरी इथं केलं पाहिजे. मी सांगितलं ही संस्था बाबांची आहे आणि मी बाबांचा अनुयायी आहे, त्यामुळं या संस्थेला च्या बाबतीत मी कधीही राजकारण करणार नाही. या संस्थेला कुठेही अडचण आली तर या संस्थेच्या बाबतीत मी ठामपणे संस्थेच्या पाठीशी उभा राहीन, हा शब्द या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांनी, आणि याच नाही, भटक्यांसाठी, विमुक्तांसाठी, वंचितांसाठी, इतरांच्यासाठी किंवा सगळ्या समाजाच्या घटकांसाठी ज्या ज्या संस्था चांगलं काम करतात त्या सगळ्या संस्थांच्या पाठीशी राहण्याची भूमिका आमच्या नेत्याची आणि आमच्या नेतृत्वाचीच आहे, तीच भूमिका माझी आहे, याच्यामध्ये कुठली शंका असायचं कारण नाही, हे या ठिकाणी सांगेन. मला खूप आनंद झाला की बऱ्याच वर्षानंतर आज या ठिकाणी येता आलं आणि आपण सगळ्यांनी माझा स्वागत सन्मान केला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. वास्तविक मला खूप वेळ कार्यक्रमाला बसायला आवडला असेल. कार्यक्रम 11 वाजता होता तरी आज लवकर कार्यक्रम आपण घेतला. मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं, चंद्रकांत दादा येऊन स्टेजवर बसलेत पंढरपूरमध्ये, मला पोचायचंय आणि तिथून सोलापूरच्या कार्यक्रमाला जायचं. आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो आणि धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.